नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरातल्या आरोग्यसेवेबाबतची एक महत्त्वाची बातमी आपण आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. बदलापूर शहरातील दोन रुग्णालयांवर कारवाईचे आदेश आरोग्यसेवेने या ठिकाणी दिलेले आहेत. आपण जर बघितलं तर बदलापूर शहरामधले सह्याद्री हॉस्पिटल आणि धनलक्ष्मी हॉस्पिटल या दोन्ही हॉस्पिटलचा परवाना रद्द करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हा शल्यचिकित्सक यांना आरोग्य शासनाने दिलेले आहेत. आपण जर बघितलं तर आपण सध्या आता सह्याद्री हॉस्पिटलसमोर आहोत. याच हॉस्पिटलवर सध्या कारवाईचे आदेश दिलेले आहेत. आपण जर बघितलं तर या हॉस्पिटलमध्ये अनेक रुग्णांचा जीव गेला असल्याचा आरोप काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केला होता. यांच्या निष्काळजीपणामुळे हा जीव गेला असल्याचा आरोप या डॉक्टरांनी यांच्या निष्काळजीपणामुळे काही रुग्णांचा जीव गेला असल्याचा आरोप या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केला होता आणि त्याच अनुषंगाने चौकशी समिती एक स्थापन करण्यात आली होती आणि त्या चौकशी समितीच्या अनुषंगानेच नर्सिंग होम ॲक्ट आणि चौकशी समितीच्या निरीक्षणानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. आपण बघितलं तर आदेशाची प्रत सध्या आपल्याकडे आहे, ती प्रत देखील आपण बघू शकतात. या ठिकाणी जे आदेश सहसंचालक आरोग्य सेवा रुग्णालय राज्यस्तरीय सुनीता गोविलकर ह्या ज्या अधिकारी आहेत त्यांनी जिल्हा शल्यचिकित्सक ठाणे यांना यांना दिलेली आहे. कैलास पवार जिल्हा शल्यचिकित्सक यांना ते आदेश दिलेले आहेत आणि असंच एक हॉस्पिटल बदलापूर गावातलं धनलक्ष्मी हॉस्पिटल आहे, त्यावर देखील कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. आपण बघितलं तर सामाजिक कार्यकर्ते अविनाश सोनावणे यांनी गेल्या अनेक दिवसांपासून यासाठी पाठपुरावा केला होता. अनेक तक्रारी त्यांच्याकडे या दोन्ही हॉस्पिटल संदर्भात आल्या होत्या. सह्याद्री हॉस्पिटलच्या प्रामुख्याने तक्रारी होत्या आणि त्याच अनुषंगाने आता शासनाने ही कारवाई केलेली आहे. आपण जर बघितलं तर डॉक्टर योगेश मेंढे व विकास कांबळे या दोन्ही डॉक्टर आहेत, ते मालक आहेत त्या या हॉस्पिटलचे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. आता कधीपर्यंत कैलास पवार हे दोन्ही हॉस्पिटल बंद करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करतात हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.